आणि गेल्या वर्षी ज्यांनी सप्ताह पार पाडला ते शहा पंचाळे एकशे सत्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह कमिटी, की जो सप्ताह आयुष्यात कधीच स्मरणातून जाणार नाही, तर त्या सप्ताह कमिटीला देखील मी या ठिकाणी धन्यवाद देईल. आणि आता मागे कोणी राहिले असेल तर त्या ज्ञात अज्ञात सर्वांनाच या ठिकाणी धन्यवाद. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा हा एकशे अठ्ठ्याहत्तर अखंड हरिनाम सप्ताह, या अखंड हरिनाम सप्ताहाचं आणि ध्वजारोहणाचा हा योग आज या ध्वजारोहणाकरता सुद्धा उपस्थित हजारोंच्या संख्येने उपस्थित असणारा भक्तगण, या सर्व भक्तगणांना देखील या ठिकाणी सद्गुरू गंगागिरी महाराज सप्ताह कमिटीच्या वतीने, कारण ग्रामस्थांनी सप्ताह कमिटीचा अध्यक्ष आम्हालाच बनवलं आणि सप्ताह कमिटीचे उपाध्यक्ष हरिशरणगिरी महाराज आहेत आणि मग बाकी सर्व कामकाज या ठिकाणी पाहणारी जी कमिटी आहे, तसे गाव फार छोटे छोटे गाव आहेत. अगदी आता ज्या शनिदेवगावच्या हद्दीत आपण आज सप्ताह करतोय त्या शनिदेवगावची लोकसंख्या किती आहे? सात आठशे असेल, आठशेच्या पुढे लोकसंख्या नाही, सगळी लोकसंख्या आठशे आहे गावची. आणि या गावाला जमीन सुद्धा क्षेत्रफळ सातशे एकर आहे, याच्या पलीकडे नाही. चेंडूफळ असेल, बाजारठाण असेल, आजूबाजूचे सर्व गावं, कमलपूर असेल, भामाठाण असेल, इकडे आवलगाव, हमरापूर, हे सगळे जे गावं आहेत सगळे छोटे छोटे गाव आहेत, अगदी हजार लोकसंख्येच्या आत असणारी ही गावं आहेत. आणि गुरुवर्य नारायणगिरी महाराजांची या ठिकाणी सप्ताह करण्याची इच्छा होती आणि ही इच्छा गुरुवर्य नारायणगिरी महाराजांनी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये बोलून दाखवली. तर खूप मोठा काळ या ठिकाणी गेला, कारण या ठिकाणी गोविंद बाबा होते, हे जे रामेश्वर मंदिर आहे, रामेश्वर मंदिर ज्यांनी बनवलंय गोविंद बाबा शिरसगावचे होते, त्यांनी एक सप्ताह केला होता. गुरुवर्य महाराजांना या ठिकाणी बोलवलं होतं आणि खूप भव्य असा तो कार्यक्रम झाला होता. तेव्हा महाराज त्यांना बोलले होते गोविंद बाबाला, अहो तुम्ही आम्हाला इथं कशाला बोलवलं, तुम्ही आमच्या सप्ताहाची जागा उष्टी केली, तर आम्हाला मोठा सप्ताह करायचा आहे. अशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये गुरुवर्य नारायणगिरी महाराजांनी या ठिकाणी इच्छा व्यक्त केली होती. आणि एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ हा जो चौदा वर्षाचा काळ आहे, हा चौदा वर्षाचा काळ आमचा या परिसरात गेलेला आहे. बेटाच्या गादीवर येण्याच्या आधी चौदा वर्ष आम्ही या ठिकाणी बाजारठाण या ठिकाणी शिवगिरी मंदिरामध्ये त्या ठिकाणी आशुतोष मंदिरामध्ये शिवगिरी महाराजांच्या जवळ होतो. चौदा वर्ष या परिसरात आम्ही राहिलेलो आहोत आणि हा परिसर आम्हाला काही नवीन नाहीये. गावे खूप छोटे छोटे आहेत की अशी परिस्थिती की एवढे छोटे छोटे गाव सप्ताह करू शकतील का? परंतु या लोकांचा जो उत्साह आहे, अतिशय मोठ्या उत्साहाने आणि खूप चांगल्या प्रकारे आणि देणगी सुद्धा या लोकांनी गोळा केली. आता ज्या देणग्या गोळा झालेल्या आहेत, आपण त्याच्याकरता ट्रस्ट स्थापन केलेला आहे. फक्त आता आपल्याला कुठले पैसे हातावर ठेवायचे नाहीत, ते सर्व खात्यावर जमा करून आपला खर्च जो करायचा हा खात्यावर जमा करून मग खर्च केला म्हणजे ते हिशोबाला ती रक्कम येत असते, कारण याचं रजिस्ट्रेशन केलं जात असतं आणि हा सर्व याचा ऑडिट करून चॅरिटी कमिशनरकडे हा हिशोब द्यावा लागत असतो. हे प्रत्येक वर्षी आपण याचं रजिस्ट्रेशन सप्ताहाचं टेम्पररी रजिस्ट्रेशन होत असतं, तर ते आपण या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा प्रकारे आता थोडे दिवस राहिलेले आहेत, सप्ताहाची जोरात तयारी चालू आहे. केवळ जे सात गावांची नावं मी घेतली एवढे सातच गावं या ठिकाणी सक्रिय नाहीये. आजूबाजूचे सर्व परिसरातील लोक खूप चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि या वीस पंचवीस तीस गावच्या लोकांनी हे ठरवलेलं आहे, कारण सप्ताहाच्या दररोजच्या ज्या पंक्ती असतात, लांबच्या लोकांना पंगत घेऊन यायला वेळ होतो, सकाळी पंगत लवकर सुरू व्हायला पाहिजे. त्याकरता आपल्या परिसरातले जे काही गावकरी आहेत त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक गावातून दररोज या ठिकाणी पंक्ती सकाळी आणायची, कारण जवळच्या गावची पंगती लवकर येत असते आणि म्हणून आजूबाजूचे वीस पंचवीस गावातून दररोज या ठिकाणी माता भगिनी थोडा त्रास होईल. आता एवढे लाखो पाहुणे आपल्याकडे येणार आहेत आणि मग त्यांची व्यवस्था करणं हे आपले कर्तव्य असतं. आणि मग अशा प्रकारे भव्य अशा प्रकारचं आयोजन आपण हे करीत आहात. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी ज्यांनी मोकळ्या ठेवल्या, कारण या ठिकाणी जिथं सप्ताह करायचं पीक करता येत नाही, सप्ताह झाल्यानंतर पीक करता येतं, परंतु तोपर्यंत सप्ताह झाल्यानंतर सुद्धा ते जागा डेव्हलप करणं हे महत्वाचं असतं. आणि म्हणून ज्यांनी पीक न घेता जागा जमिनी मोकळ्या ठेवल्या त्यांना सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद देईन. आणि या सप्ताहामध्ये जे योगदान करणारी मंडळी आहे, मी माननीय विखे साहेबांना धन्यवाद देईन की एक तर हा दुर्गम भाग आहे, रस्त्यांच्या फार मोठ्या अडचणी, हा जो कमलपूरचा केटीवर बंधारा आहे तो फुटलेला होता आणि इकडं नगर, तर काल एक विषय झाला होता नामदार साहेबांना नामदार साहेबांकडं की कमलपूरचा जो कमलपूर ते हा गोमनदेव खोकर गोमनदेव भोकर रस्ता गोमनदेव भोकर रस्ता नादुरुस्त आहे आणि हा कमलपूर ते भामाठाण तोही रस्ता, हे दोन्ही रस्ते माननीय नामदार साहेबांनी या ठिकाणी कबूल केलेला आहे.
तर हा केटीवर बंधारा सुद्धा ताबडतोब दुरुस्त केलाय, ते कठड्याचं काम चालू आहे. आणि आणखी एक अडचण होती ती म्हणजे नागमठाणला जो पूल झालेला आहे, नागमठाण ते पलीकडच्या मांकळवाड गाव आहे, तिथं काही शेतकऱ्यांच्या अडचणी अशा होत्या की जमीन अधिग्रहणचा एक मुद्दा होता आणि बऱ्याच दिवसापासून तो प्रलंबित मुद्दा होता आणि शेतकऱ्यांची इच्छा होती की शेतकऱ्यांची अडचण त्या ठिकाणी नव्हती, परंतु अधिग्रहण व्हावं आणि जो काही मोबदला असेल तो आम्हाला मिळावा ही शेतकऱ्यांची इच्छा होती. ते काम प्रलंबित होतं. आम्ही बेटावर बैठक घेतली, त्या शेतकऱ्यांना बोलवून घेतलं आणि सांगितलं आपल्या सप्ताह करता आपल्याला योगदान आणि करावं लागेल आणि लवकरात लवकर आपले पैसे मिळवून देण्याचे कार्य आपण करू. आणि त्या ठिकाणी दोन्ही तालुक्यातील अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि तो प्रश्न प्रलंबित प्रश्न मार्गी लागल्यामुळं मांकळ वारगाव मार्गे तो सुद्धा रस्ता आणि कंप्लीट होत आलेला आहे. माननीय प्राध्यापक बोरनारे सर यांच्या माध्यमातून आणि माननीय विखे साहेबांच्या माध्यमातून अशा प्रकारे हे कार्य पार पडत आहे. आणि सप्ताहाच्या निमित्ताने आणि फार महत्वाचं काम ते झालं की अगदी महागावपासून ते इकडे श्रीरामपूरला जाण्याकरता अगदी शॉर्टकटचा मार्ग आपल्याला तो तयार झालेला आहे. आणि या सप्ताहाच्या माध्यमातून बरेच कामं या ठिकाणी आपले माननीय विखे साहेबांनी आणखी एक हा उंच पातळीचा बंधारा जो या ठिकाणी अडीचशे कोटीचा जो विषय आहे तो या ठिकाणी माननीय विखे साहेबांनी जो मार्गी लावला, आजूबाजूच्या पंधरा वीस गावाचा बागायत कायमच या ठिकाणी होणार आहे. म्हणजे हे कामं आपल्या सप्ताहाच्या माध्यमातून जे होत आहेत ही सुद्धा एक फार मोठी जमेची बाजू आहे. आणि रस्त्यांची सुद्धा बरेच कामं स्पीडनी झालेत सप्ताहामुळं. मी माननीय आमदार प्राध्यापक बोरनारे यांनाही धन्यवाद देते, अंतर्गत रस्ते सुद्धा या ठिकाणी त्यांनी केले. आणि या ठिकाणी या सप्ताहाकरता योगदान देणारी जी मंडळी आहे.